आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
दक्षिण भारत जैन सभा संस्कार, शिक्षण, आरोग्य या त्रिसूत्रीवर काम करीत आहे. सद्यस्थितीला समाजातील नवीन पिढीला दिशा देण्याचे आवश्यकता आहे. समाजातील शेती गुंठ्यावर आली असून कुटुंबाला आर्थिक स्थैर्य व पाठबळ देण्यासाठी सभा काम करेल. भविष्यातील समाजाच्या मूलभूत गरजा ओळखून आपण सर्वजण काम करूया. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत सभेचे काम पोहोचवणे हे महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते उदगांव येथे दक्षिण भारत जैन सभेच्या आयोजित सत्कार सोहळ्यात बोलत होते. आमदार यड्रावकर, आमदार राहुल आवाडे, जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ सदस्य रावसाहेब पाटील यांचा सन्मान दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भालचंद्र पाटील होते. भालचंद्र पाटील म्हणाले, समाजासमोरील प्रश्न वेगळे आहेत. समाजातील मुले शिकली पाहिजेत म्हणून दत्तक पालक योजना सुरू केली आहे. मुलांच्या उच्च शिक्षणाचा सर्व खर्च सभा करेल. अशा अनेक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी फंड उभा केला असून तो आणखी मजबूत करण्यासाठी प्रयत्नात आहे. यामधून समाजासाठी भरीव काम करण्याचा आम्ही मानस ठेवून वाटचाल करीत आहोत. आमदार आवाडे म्हणाले, जैन समाजातील मुलांनी गावाची वेस सोडायचे धाडस करायला हवे, तरच समाजाची प्रगती होईल. परिसरातील जैन समाज उत्कृष्ट शेती करतो, तसा उच्च शिक्षित व उद्योजक बनावा, यासाठी शिक्षण मंदिरे उभारली पाहिजेत. समाजाला ज्यावेळी गरज भासेल तिथे मी समाजाच्या सोबत आहे. रावसाहेब पाटील म्हणाले, समाजातील गरीब मुलांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी राज्याच्या अल्पसंख्याक महामंडळ काम करेल. त्याच्या माध्यमातून राज्यातील जैन समाजासाठी काम करण्यात येईल. यावेळी अरविंद मजलेकर, सागर चौगले, प्राध्यापक अण्णासाहेब क्वाने यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे शांतीनाथ कांते, सुहास पाटील, सावकर मादनाईक, अनिल बागणे, भूपाल गिरमल, शशिकांत राजोबा, डॉक्टर महावीर अकोळे, शांतीनाथ नंदगावे, कमल मिंचे, विजया पाटील, बभव थोटे, स्वरूपा पाटील यड्रावकर, दिलीप वग्यानी, DA Patil, SP Magdum, सभेचे पदाधिकारी, गावागावातील मंदिर कमिटीचे पदाधिकारी, श्रावक श्राविका उपस्थित होते. सूत्रसंचालन ND Birnale यांनी केले. आभार दादा पाटील चिंचवाडकर यांनी मानले.